राम बसले राजावर, सीता बसली लंक्यावर, पंजाबराव पाटलाच तेज माझ्या कंपाळीच्या कुंकावर. हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रविदास पुत्रन, पंजाबराव पाटलाच्या नावान माझ्या गळ्यात काळ्या पोतात मंगळसूत्र. गंगेच्या काठी समुद्राच्या लाटान, पंजाबराव पाटलाच्या पुण्यामध्ये अर्धा माझा वाटा. गांधी मेले स्वर्गी गेले टिळक यांचे मित्र, आणि पंजाबराव पाटलाच्या हातामध्ये वर्तमानाचे पत्र. काय झालं व? हां म्हणले ना आता जरा घ्या पोरी हो, मी पाच म्हणले जरा.
फाळ रामफळाचं झाड, नाव कोण घेते? बागाजी पाटलाची लेक, नाव कोण घेते? गहीन पंजाबरावची बहीण, नाव कोण घेते? रत्नी रामजी मुंड्याची पुतणी, नाव कोण घेते? नाव कोण घेते? हावनी महादेवची मेवणी, नाव कोण घेते? हौशी संतोषची मावशी, नाव कोण घेते? एक पंजाबरावची बहीण, नाव कोण घेते? तानी बाळकिसन पाटलाची राणी. फाळ फाळ रामफळाचं झाड, रोखत केला पाटलाच्या वाड्या गेला. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय पोकाचं? हळदे कोकाचं. हळदे कोकान भरला ताट, समा लागल्या तीनशे साठ. नाव कोण घेते? एक बागाची पाटलाची लेक, नाव कोण घेते? रत्नी रामजी मुंड्याची पुतणी, नाव कोण घेते? गहीन पंजाबरावची बहीण, नाव कोण घेते? हौशी संतोषची मावशी, नाव कोण घेते? तानी तर महादेव, नाव कोण घेते नी तर महादेवची मेवणी, नाव कोण घेते? हौशी महादेवची मावशी, नाव कोण घेते? तानी तर बाळकिसन पाटलाची राणी.
पिंडीवर बेल टाकते वाकून, विठ्ठलाचं नाव घेते तुमची मर्जी राखून. महादेवाच्या पिंडीवर बर्फाच्या राशी, विठ्ठलाचं नाव घेते एकादशीच्या दिवशी.
धुणं धुते बागात, वाळू घालते सागात, इतके काऊन रागात, तर इडा खाऊ दोघात. म्हणला नाही.